परले झाली हा. सुंदरा सुंदरा गवळ्याची मी सुंदरा, मग चल हट लांब हो रे जरा, चल हट लांब हो रे जरा. राधा म्हणते कृष्णाला, लांब हो रे कृष्णा, मी सुंदरा, अनयाची सुंदरा आहे, गवळ्याची सुंदरा, गोकुळची सुंदरा, चल हट लांब हो रे जरा. त्यांचं नाव आहे लांबोरे, त्यांना मला म्हणायचा, त्यांच्या नावावर लय गाणी लिहिले, त्याच्यावर डिक्शनरी होईल, त्याच्यावर एक ग्रंथ होईल आता माझ्या गाण्यांचा. त्यांच्या आडनावावर बुवांच्या लय लिहिले की गेट व्हायशी व्हायशी फरमाईशी आहे तशी. राधा म्हणते, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा, अरे चल हट हट लांब हो रे जरा, चल हट लांब हो रे जरा, गुरा क्या सांभाळ तुझी गुरा, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा. चल हट लांब हो रे जरा, चल हट लांब हो रे जरा, गुरा क्या सांभाळ तुझी गुरा, चल हट लांब हो रे जरा, गुरा क्या सांभाळ तुझी गुरा, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा. नऊ लाख असूनी गाई घरी, नऊ लाख असूनी गाई घरी, का करतोस दुसऱ्याची चोरी, का करतोस दुसऱ्याची चोरी, का करतोस दुसऱ्याची चोरी, हसतात लोक तुला सारी, दर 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 दर, हसतात लोक तुला सारी, दर दर, का फिरतोस तू दारोदारी, का फिरतोस तू दारोदारी, का फिरतोस तू दारोदारी, लाज लज्जा शरम विसरून गेला वाट पुरा, लाज लज्जा शरम विसरून गेला वाट पुरा, सुंदरा सुंदरा अनयाची मी सुंदरा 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 गोकुळची मी सुंदरा, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा. जनीसाठी तू केले दळण कांडण, जनीसाठी तू केले दळण कांडण, केले सखुसाठी तू भांडण, कान्होपात्राने नाव तुझे, कान्होपात्राने नाव तुझे, या हृदयावर केले गोंधळ, दिले वचन राधेला नाही शब्द केला पुरा, दिले वचन राधेला नाही शब्द केला पुरा. सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा. चल हटवा भोरे जरा, चल हटला भोरे जरा, गुराख्या सांभाळ तुझी गुरा, चल हटला भोरे जरा, गुराख्या सांभाळ तुझी गुरा. सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा, सुंदरा सुंदरा गोकुळची मी सुंदरा. चल हटला भोरे जरा, अरे गुराख्या सांभाळ तुझी गुरा. बोला, तुमची गुरा सांभाळायची. जर आमच्या कसवात आज तुमची गुरा आली तर आज तुमचा कार्यक्रम करणार सचिन बुवा. पेंटिंगच लावून आलो. तुमची तुमचा कुपान एकला, आमचा कुपान एकला. जर तुमची गुरा आमच्या कसवात आज आली तर तुमचा कार्यक्रम करणार. सांगूनच ठेवतोय, शाण्याला शब्दाचा, येड्याला कोकण मागून मारा. महेश मांडवकर दादा गवळणीसाठी बघा, शब्दाची मर्यादा राखून.
अरे नको, जेवढं जेवढं पैसे तेवढं थांबा. याचा आहे, मोठी मोठी आहे, मोठी ऐक, मोठी मोठी नोट आहे ना, थांबा ना, नाव जाऊ. बघा मित्रांनो, बघा हे प्रेम आहे सचिन बुवावर नुसतं नाही तर ह्या लोककलेवर. बघा आज म्हणजे हे बक्षीस द्यायला सगळे माझे मित्र, मी असं नाही म्हणत बुवांना पण निश्चितपणे येणार, मला त्याच्याबद्दल काय वादच नाही. सगळे बुवांच्यावर काय किंवा माझ्यावर काय. बघा मांडवकरांसारखी सगळी मित्रमंडळी जी आज या जत्रोत्सवाला आलेत मांडवी गावात, खिशातलं पैसे खर्च करून सुट्ट्या टाकून, म्हणजे काही एस टीने आले असतील, काही ट्रेनने आले असतील, बरोबर, काही रिझर्वेशन करून आले असतील.